लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागला आणि या निकालाचा अन्वयार्थ काय निघतोय ते आपण आता पाहणार आहोत. सगळी भिस्त फक्त नरेंद्र मोदींवर होती. भाजपा कार्यकर्त्यांना अति आत्मविश्वास नडला. अबकी बार चारशे पारचा नारा उलटला. घटना बदलाच्या आरोपाला उत्तर देता आलं नाही. मुसलमान त्वेषानं विरोधात गेला. उत्तर प्रदेशात राजपूत मतदार समाजवादी सोबत गेला, तर तामिळनाडूमध्ये भाजपाला अपेक्षित यश मिळवता आलं नाही. महाराष्ट्रात पक्षफुटीची नाराजी भाजपाला भोवली. आरक्षण देऊनही मराठा महायुतीच्या विरोधात गेला. दलितांच्या आश्वासनांचं परिस्थिती हाताबाहेर गेली.